कर्मवीर मामासाहेबांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या शाळेचे मुख्याध्यापक, आमचे मित्र आणि अतिशय धडपडीनं काम करून लोकांच्या आयुष्यांमध्ये ज्यांनी प्रकाश आणायचा ठरवलं ते सन्माननीय प्राचार्य मुख्याध्यापक कसबे सर, की ज्यांनी गेली 4-5 दिवस आमचे दुसरे सहकारी मित्र सन्माननीय जाधव सर, ग्रामपंचायत सुर्डीचे ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय धीरज कुमार डोईफोडे साहेब, सन्माननीय माळी सर आणि ज्यांनी आत्ता अतिशय सुंदर निवेदन केलं ते आमचे मित्र आणि उपस्थित आपण सगळे विद्यार्थी आणि विद्यार्थी मित्रांनो, ताट बसा. जेव्हा जेव्हा तुम्हाला हसावंसं वाटेल तेव्हा दिलखुलास हसा. जेव्हा जेव्हा तुम्हाला टाळ्या वाजवाव्याशा वाटतील तेव्हा दिलखुलास टाळ्या वाजवा. ही दोन्ही लक्षणं ज्याच्यामध्ये असतात त्याला उत्साही विद्यार्थी असं म्हणतात. मगापासून या लाईनमधली दोघं जणं आणि या लाईनमधल्या तिघी जणींकडं मी बघतोय तर कुणाचं तरी सावडायला चालल्यासारखं ती तिघं बसलेत. विद्यार्थी आयुष्यांमध्ये इतका उत्साही असला पाहिजे की त्यांना असं चेंडूसारखं आणि हरणासारखं असलं पाहिजे. तुमचं काय माझ्यासारखं, कसबे सरांसारखं, जाधव सरांसारखं काही वय झालं नाही. आमचं जरा वय झालंय म्हणून आमच्या जगण्यातलं स्पिरिट कमी झालेलं असतं. पण तुमचं मनापासून अभिनंदन की तुम्ही कर्मवीर मामासाहेबांच्या संस्थेमध्ये विद्यार्थी म्हणून शिकत आहात आणि 9वी 10वीचं वय म्हणजे करिअरला कलाटणी देणारं वय असतं, तितकंच हे गुलाबी वय असतं. या वयात काहीच कळत नसतं, पण या वयात असं बी वाटत असतं की मला जी कळतंय ती जगात कोणाला कळत नाही, माझ्या इतकं शाणं तर गावात बी कोणच नाही, असं तुम्हाला या वयात वाटत असतंय. पण मला मगापासून तुमच्याकडे बघताना आनंद होतोय की एवढ्या चांगल्या संस्थेतले आपण सगळे विद्यार्थी ताट बसा. कारण मला माहिती आहे की मी तुमच्यासारख्या वयात असताना सुद्धा असेच माझी शाळा वाळूचे खडे टाकलेली होती आणि त्याच्यात आम्ही बसायचो. आमचे सर सारखे आम्हाला ताट बसवायचे. मला मगापासून आठवतंय की माझ्या शाळेतल्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. म्हणजे मला जर चांगले शिक्षक यांच्यासारखे, माळी सरांसारखे असे शिक्षक जर मिळाले नसते तर माझ्या आयुष्यात मी कधीच इतका सुंदर बोलू शकलो नसतो. माझ्या आयुष्यामध्ये मराठीला एक MJ Gadsing sir नावाचे शिक्षक होते की ज्या माणसामुळं मी इतकं चांगलं मराठी बोलू शकतो. माझा आवाज हा नाही, गेली 4-2 दिवस वेगवेगळे महाराष्ट्रभराचे दौरे, ट्रेनिंग आणि थंडी याच्यामुळं माझा आवाज बसलाय. म्हणजे मी इतकाही काही गोड गळ्याचा माणूस नाही, कारण गायकाला गळा असतो आणि तुम्हाला आणि मला नरडं असतंय, नरडं. हो, लता मंगेशकरांना गळा असतंय आणि आपल्याला नरडं असतंय. म्हणजे जाधव सर, कसबे सर, मी जर गाणं म्हणायला लागलो तर माणसं थांबायची पण नाही.
कारण आम्हाला नरडा आहे आणि लता मंगेशकरांच्या कार्यक्रमाला हजारो माणसं ऐकत असतात, त्यांना गळा असतो, परमेश्वरानं त्यांना ती दिलेली देणगी असते. त्यामुळे या वयांमध्ये तुम्ही प्रचंड चांगला अभ्यास करा. आपल्याला डॉक्टर, वकील, न्यायाधीश, पायलट, चांगला शिक्षक, चांगला सामाजिक कार्यकर्ता व्हायचं आहे अशी भावना आणि जिद्द तुमच्या मनामध्ये असली पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं सांगतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो पिलेला माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बाबासाहेब म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. कारण शिकल्यावरच माणूस मोठा होतो. ही सगळी माणसं शिकली म्हणून ही स्टेजवर आहेत. ही जर शिकली नसती तर मागच कुणाच्या तर म्हशीवर गेली असती. मी शिकलो नसतो तरी तुमच्याकडे आलो नसतो. आम्हा सगळ्यांच्या आयुष्यांमध्ये चांगले शिक्षक आले म्हणून आम्ही सगळी मंडळी इथं आहोत. तुमच्यापैकी अनेक जणाला असं वाटत असेल, मी खूप गरीब आहे, आमच्या वडिलांची खूप गरिबी असते आहे, मी खूप सामान्य कुटुंबात जगतोय, माझ्या हातात साधीच अंगठी आहे, असं तुम्हाला वाटत असतंय. पण असं वाटू द्यायचं काही कारण नाही. कारण गरिबी परिस्थिती ही माणसाचं बलस्थान असतं. याच बलस्थानावर माणसं आयुष्यात मोठी होत असतात. आजवर आयुष्यांमध्ये जी जी माणसं मोठी झाली ती ती सगळी माणसं गरीब होती आणि म्हणून ही सगळी माणसं आयुष्यात मोठी झाली. एखाद्या झाडाला जर सारखंच खत, सारखंच पाणी, सारखंच वेगळ्या वेगळ्या वस्तू घालत राहिलं तर ते झाड लाडानं मरून जातं, फोपावतं, त्याला फळ लागत नाही, अशी परिस्थिती असते. पण तुम्ही जर बघितलं असेल तर एखाद्या कडक इमारतीवर सुद्धा <clears throat> जगण्याची जिद्द काय माणसाला असावी, तर एखाद्या दगडी भिंतीवर सुद्धा एखादं पिंपळाचं आणि वडाचं झाड अत्यंत डौलदार आलेलं असतं. त्याचं कारण आहे की ते अतिशय कडक परिस्थितीमध्ये सुद्धा स्वतःला सावरत असतं. या महाराष्ट्रामध्ये असं कधीच झाली नाही गरिबाची पोरं सामान्य राहिली आणि मोठ्यांची पोरं IAS IPS झाली, असं कधी झालं नाही. तुमच्या लक्षात असू द्या की याच परिस्थितीतली मुलं आणि मुली आयुष्यांमध्ये मोठ्या झाल्या. त्यामुळे तुम्ही मला उद्याचं 4-2 कलेक्टर ह्याच्यात दिसायला लागलेत, 2-4 आमदार दिसायला लागले तिथं बसलेले, 2-4 न्यायाधीश मुली दिसायला लागलेत, 4-2 पायलट पोरं दिसायला लागले. त्याचं कारण आहे की आईबापांच्या कष्टाची जाण असलेली ही सगळी माणसं आहेत आणि हीच माणसं आयुष्यांमध्ये प्रचंड मोठी होत असतात. बिरुदेव ढोणे नाव कुणाला माहिती आहे का? बिरुदेव ढोणे नावाचं तिला एकटीला, अजून तू हात वर कर बाळा, तिला एक माहिती आहे. अजून कोण आहे ज्याला बिरुदेव ढोणे? आणि मी विचारणार आहे, उगीच खोटा हात नाही वर करायचा. हां, किती जणाला? ह्या 5 जणीला माहिती आहे, ह्याच्यातल्या एका बी टाक्याला माहीत नाही. मला महाराष्ट्रात सर अजून कळलं नाही, ऐका जरा, आपसात बोलायचं नाही. महाराष्ट्रात मला अजून सर माळी सर कळलं नाही, 10वीच्या गुणवत्ता यादीत पहिल्या 10 मध्ये मुलीच, 12वीच्या गुणवत्ता यादीत पहिल्या 10 मध्ये मुलीच, पोरं कुठं असतेत?
महाराष्ट्राचा निकाल आहे ही. इथं चारच मुलींना माहिती आहे, बिरुदेव ढाणे धोणे नावाचं एक पोरग या राज्यामध्ये मेंढपाळाचं पोरग कलेक्टर झाले. त्याच्यासाठी एकदा टाळ्या. तुम्हाला असं कधी वाटू देऊ नका की गरिबाची पोरं कलेक्टर होत नसतात, डॉक्टर होत नसतात. मेंढ्या राखता राखता या वर्षीच्या निकालामध्ये बिरुदेव ढोणेसारखा एखाद्या पोरानं राज्याला आदर्श घालून दिलाय की मी मेंढ्या राखता राखता सुद्धा कलेक्टर झालोय. आपल्या गावाच्या पलीकडं, तुमच्या शाळेच्या पलीकडे एक महागाव नावाचं सरांच्या गावाजवळ गाव आहे. रमेश गोलप नावाचा एक IAS झालेला पोरगा आयुष्यामध्ये इतकं मोठं यश मिळवू शकतो. सामान्य वडील दारू पिऊन वारले, पण आईनं जिद्दीनं पोराला शिकवलं आणि त्यानं सांगितलं की मला आयुष्यामध्ये कलेक्टर व्हायचंय. ते पोरगा झारखंडमध्ये जिल्हाधिकारी आणि आयुक्त आहे. मला असं वाटतंय की शिक्षण माणसाला इतकं मोठं करू शकतं. तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला सगळ्यात मोठं तुमची परिस्थिती गरिबी हटवायची असेल, तुम्हाला तुमच्या सगळ्या मुलांमध्ये, गावांमध्ये, नातेवाईकांमध्ये मोठं व्हायचं असेल, तर एकच टूल तुमच्या हातात आहे, त्याचं नाव आहे शिक्षण. आणि म्हणून त्याला काही पैसे लागत नाहीत, त्याला काही जात बघितली जात नाही, त्याला काही गरीब श्रीमंत बघितलं जात नाही. फक्त त्याच्यामध्ये कष्ट करण्याची तयारी असेल तर साधी पोरं सुद्धा आयुष्यात IAS होऊ शकतात. इथं एक तडवळे नावाचं गाव आहे, त्या तडवळेला शरण कांबळे नावाचं एक पोरगा आहे. सर बरोबर आहे, सरांच्या गावाजवळ त्याचं गाव आहे, अंगावर काटे फुटले माझ्या. शरण कांबळे नावाचं पोरग सर, वडील मजुरी करतात, मिस्त्री काम करतात, आई लोकांच्या शेतात खुरपायला जाते. ते पोरग आज IPS आहे, IPS. गरीबाची पोरं सुद्धा आयुष्यात मोठी होऊ शकतात. IPS म्हणजे सोलापूर जिल्ह्यातले सगळ्यात उच्च पद असलेलं पोलीस विभागातलं अतुल कुलकर्णी साहेब आहेत, तसं ते पोरग दुसऱ्या राज्यांमध्ये IPS आहे. 18 विश्व घरी दारिद्र्य, 4-2 शेळ्या, एखादी गाय, 2 पत्र्याचं घर, कुडाचं घर, अशा परिस्थितीत शिकलेलं पोरग आज IAS आहे. त्याची बायको पण IASच आहे. म्हणून तुम्हाला माझा सल्ला आहे, लय चांगलं शिकायचं तरच बायको IAS मिळते. हा, नाहीतर तू म्हशीवर आणि बायको IAS, असं कधी होत नसतंय. त्यामुळे आयुष्यात जर मोठं व्हायचं असेल तर प्रचंड अभ्यास केला पाहिजे. बरं, अभ्यास किती केला पाहिजे? इथं असं घटा पडला पाहिजे तर माणूस अभ्यास करतो. अनेक मुलांना मी विचारलं, बरं तुम्हाला माहीत नसेल, आमच्या काळांमध्ये अभ्यास करायला पूरक वातावरण होतं, पण प्रत्येकाच्या घरांमध्ये एक मोठं व्यसन आता सध्या शिरलंय की जे अभ्यासापासून मुलांना दूर घेऊन जातंय.
त्याचं नाव आहे मोबाईल. तुम्हाला पण ते माहिती आहे. मला असं वाटतं की आयुष्यात जर मोठं व्हायचं असेल तर प्रचंड काम करा. अण्णा हजारे, पोपटराव पवार, विवेक वेलणकर, रमेश घोलप, शिवदीप लांडे ही कशाची नावं आहेत? ही नावं आहेत आदर्शांची, की ज्या माणसांनी स्वतःला, राजेंद्र सिंह राणा पाण्यामध्ये आयुष्यभर काम केलं, मेधा पाटकर विस्थापितांसाठी आयुष्यभर काम केलं. कर्मवीर मामासाहेबांनी ही संस्था लोकांच्या, गोरगरिबांच्या घरी जाऊन माधवगिरी ज्वारी मागून आणून उभा केली आहे. तेव्हा आपल्यासारख्या माणसांना इतकी चांगली संस्था आज बघता आली. तुम्ही जर काही आदिवासी पाड्यांमध्ये, आनंदवनमध्ये, तिकडं पालघर, डहाणू, भामरागड नावाचे जिल्हे आहेत, तिकडच्या काही जिल्ह्यांमध्ये चंद्रपूर, गडचिरोलीला गेलात तर आजही कुडाच्या शाळा आहेत आणि सामान्य झाडाखाली शिकणारी आदिवासी परिस्थिती आहे. मग आपण सगळे स्मार्ट वॉचची मंडळी आहे. आपल्या सगळ्याला इतकं चांगलं कळतंय, आपण सगळं इतकं चांगलं बघतोय. अशा परिस्थितींमध्ये सुद्धा माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, गरिबीचा बाऊ करू नका. आपण गरीब आहोत, पुस्तकं नाहीत याचा कधीच बाऊ करू नका. लहानपणी आयुष्यात तुम्हाला आता वाटत नसेल, मी जर या मुलीला म्हणालो की तू आयुष्यात कलेक्टर होणार, तर ती पोरगी म्हणेल, सर तुम्हाला काही येड लागलं काय, मी कलेक्टर होत असते काय? शक्य आहे का ते? या राज्यामध्ये असंच एक पोरगं होतं, सोलापूरच्या कोर्टामध्ये पट्टेवाला म्हणून काम करत होतं. पट्टेवाला म्हणजे शिपाई. कसबे वकील हजीर हो, पवार वकील हजीर हो, डोईफोडे वकील हजीर हो, असं म्हणणारं, हळी देणारं पोरगं म्हणजे पट्टेवाला. ते कोर्टाच्या गॅलरीतून फिरत होतो ना, असे एक जाधव सरांसारखे ज्येष्ठ न्यायाधीश आले आणि त्याच्या पाठीवर हात ठेवला आणि त्याला असं म्हणाले की एक दिवस तू या देशाचा उपराष्ट्रपती आणि केंद्रीय गृहमंत्री आणि ऊर्जामंत्री होणार. ते पोरगं म्हणलं, काय सर गरिबाची टिंगल लावले का, शिपाई पोरगं आणि देशाचा केंद्रीय गृहमंत्री. मित्रांनो, त्या पोराला नाव विचारलं, तुझं नाव काय? तर ते पोरगं असं म्हणला, माझं नाव दगडू शिंदे. त्या पोरानं जगण्याची जिद्द सोडली नाही, अभ्यास चालू ठेवला आणि तेच पोरगं या देशाचा केंद्रीय गृहमंत्री झाला आणि त्याचं नाव त्याच्या घरच्यांनी बदलून ठेवलं आणि त्यानं या देशाला आदर्शांनी दिशा दिली. सामान्य अनुसूचित जाती जमातीतलं पोरगं या देशातला सुशीलकुमार शिंदे हा देशाचा केंद्रीय मंत्री होऊ शकला केवळ ज्ञानाच्या जोरावर. त्यामुळं तुमच्यासारख्या मुलांना हे सांगत असताना मला स्वाभिमान वाटतो, कारण ही पिढी प्रचंड आहे आणि आमच्यापेक्षा नक्की ॲडव्हान्स आहे. माहिती आहे, जाधव सरला जी काही कळायचं नाही ती ह्यांना कळतंय. हां, गुगल मॅप जाधव सरला सांगावं लागेल, पण तुम्हाला माहीत असतंय ते, तुमची चूक नाही ती. म्हणून भविष्यकाळांमध्ये तुमचं एक स्किल, आता शासनानं रतन टाटा कौशल्य विकास विद्यापीठ सुरू केलं आहे.
म्हणजे शिक्षण हे फक्त 10वी 12वीचंच असतंय असं काय नसतंय. सरांना विचारा, चांगलं चांगलं बोलता येणं हे सुद्धा आयुष्यातलं आणि जगण्याचं उत्तम टूल असू शकतं. चांगलं गाता येणं हे सुद्धा आयुष्यातलं उत्तम जगण्याचं टूल असू शकतं. मला असं वाटतंय तुमच्यातलं एक स्किल सुद्धा तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या यशाची नौका पहिलं तीराला घेऊन जाऊ शकतं असं मला वाटतंय. त्यामुळे प्रचंड अभ्यास करा, प्रचंड कलेला वाव द्या. कुणाला गाणं येत असेल, कुणाला चांगला सायंटिस्ट, आदिवासी पाड्यातली एक मुलगी आता नासामध्ये गेली आहे, 14 पोरांची नासामध्ये निवड झाली आहे. त्यामुळं हाच शिक्षणाचा पाया घट्ट असतोय. आजपासून तुम्ही जर अभ्यास करत असाल 2 तास, तर आजपासून माझ्या भाषणानंतर 1 तास अभ्यास वाढवा. आजपासून जर तुम्ही खूप चांगलं कौशल्य करत असाल तर 1 तास अजून वाढवा. कारण तुमच्यासारखीच माणसं आयुष्यात मोठी होऊ शकतात आणि मोठं व्हायला कुठल्याही जातीचा धर्माचा काही संबंध नाही. आपला बाप खूप मोठा असावा लागतो याचा सुद्धा काही संबंध नाही. फक्त शिक्षणातून आपण मोठं झालं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. घरातल्या जबाबदाऱ्या तुम्हाला माहीत नसेल, रामदेव बाबा नावाचा माणूस आहे, 5 लाख लोक त्या माणसाकडे कामाला आहेत आणि ते उठतंय पहाटे 3ला आणि झोपतंय रात्री 11ला. आपण कितीला उठतो? उठवावं लागतंय 6 वाजता, उठ. रात्री मोबाईल बघून बघून उतानं झोपलेलं असतंय. मला असं वाटतंय की असं पहाटेच्या खूप लवकर उठून अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. कर्मवीर भाऊराव पाटील असतील, कर्मवीर जगदाळे मामा असतील, कर्मवीर गडसिंग गुरुजी असतील, कर्मवीर लोकरे गुरुजी असतील, या माणसांनी जगण्यातल्या किती वाटा शोधल्या. आणि आपण बऱ्याच वेळा मला आणि आम्हा सगळ्याला असं वाटत असतंय आम्ही जी करतोय ती जगातलं लय मोठं करतोय. काय सुद्धा नाही, जगात लय मोठं करणारी माणसं आहेत. पण अहोरात्र केलं पाहिजे, सातत्यानं केलं पाहिजे, लोकांसाठी केलं पाहिजे. तुमच्यापैकी कुठल्या तरी आजोबाचा पुतळा आहे का चौकात? आमच्या बी आजोबाचा पुतळा नाही. मी आमच्या आजीला काल विचारलं, आपल्या आजोबाचा कसं काय पुतळा नाही? त्यांच्या वडिलांचा नाही, त्यांच्या आजोबाचा बी नाही. का नसतंय? तुमच्यापैकी कुणाच्या आजोबाचा पुतळा आहे का पानगावला, बार्शीला, सोलापूरला, नांदेडला? कारण तुमचे माझ्या आजोबांनी आपल्या घरचा संसार केलेला असतंय आणि म्हणून त्यांचा पुतळा आपल्या घरात सुद्धा नसतंय. पण महात्मा गांधी, शिवाजी महाराज, अहिल्याबाई, बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचे पुतळे गावातल्या, जगातल्या, देशादेशात, कोपऱ्या कोपऱ्यात असतात. याचं कारण ह्यांनी समाजाचा संसार केलेला असतो आणि समाजाला वेळ दिलेली असते अहोरात्र. तेव्हा माणसं मोठी होतात. काल एक थिक्कमा नावाची एक आजी वारली तामिळनाडूमधली, तिला देशामध्ये पद्मश्री पुरस्कार केंद्र सरकारनं दिला होता. जरा ताट बसा, मी शेवटची 2-3 मिनटं बोलणार आहे आणि थांबणार आहे. बोर व्हायला लागलंय का? जायची वेळ झाली का? हां, म्हणजे असं होऊ नये, नाही तर मी बोलत राहायचो आणि तुम्ही म्हणाल काय इतका वेळ असतंय काय? आमच्या डोईफोडे सरांनी उठता उठता माझा कान धरला होता, किती वेळ म्हणले आता? म्हणलं काय काळजी करू नका, लगेच. <coughs> तिला पद्मश्री नावाचा पुरस्कार मिळाला. त्या बाईनं मुलगा झाला, नवरा वारला, मुलगा वारला तर काय करू, तर पानगावपासून बार्शी पस्तोर फक्त झाडं लावली त्या बाईनं. 8000 झाडं लावली, वडाची झाडं लावली, वाढवली, मोठी केली आणि आज तिथं प्रचंड मोठं वडाचं तिनं एकच काम, आपलं गाव पानगाव म्हणजे पानगाव ते बार्शी झाडं लावीत जायचं आणि येताना पाणी घालीत यायचं. एवढा कार्यक्रम सलग 14 वर्ष केला. आपल्यासारख्या अनेक माणसांनी तिला येड्यात काढलं. असं असतं काय, तुझी कोण दखल घेणार, तुझा झाडं लावायचा काय संबंध आहे, ही झाडं काय तुझ्या शेतात लावली काय? पण तिनं सांगितली, तुला काय वाटतंय मला माहीत नाही, पण माझ्या आनंदासाठी मी ही झाडं लावते. या देशातला सर्वोच्च पुरस्कार त्या तामिळनाडूतल्या थिक्कम्मा नावाच्या आजीला दिला. म्हणजे काम करत असताना कोणतंही काम तुम्हाला खूप उंचीवर घेऊन जातं. तुम्हाला माहीत नसेल बरं, याच्यातली एकदा जोरात आपल्या त्या दोन ताई टाळ्या वाजवत होत्या, टाळ्या वाजवताना सुद्धा बाजूला बघत होत्या. ते म्हणले कुणी वाजवली तर वाजवावी, असं काय नसतंय, कुणी जिथं गेलं नाही तिथंच आपण जायचं असतंय. मला असं वाटतंय आयुष्यातले अनेक क्षेत्र अशी आहेत, मदर तेरेसासारखं नर्सिंग सारखं क्षेत्रसुद्धा आयुष्यात खूप मोठं होत असतंय. या सगळ्या गोष्टींचा विचार जर तुम्ही आयुष्यामध्ये केला तर चांगली गुणवत्ता तुम्हाला राखता येते. गुणवत्ता ही अभ्यासातून मिळते. गुणवत्ता सरांना जे शिकवत असतात त्यांना प्रचंड अनुभव असतो, कारण आपला शिक्षक आपल्या आयुष्यातला देव असतो आणि तो आपल्याला जगण्याचा मार्ग शिकवत असतो. बरं, ते आमचे Mali sir, Jadhav sir, Kasbe sir असेच आलेत का घरून उठून इकडं? त्यांची अशी केसं पांढरी झाली आहेत सगळी, 25-25 वर्षे या क्षेत्रात गेली त्यांची. तुमच्यासारखे अनेक विद्यार्थी त्यांनी बघितलेले असतात, तुमच्यासारख्या अनेक जणांना त्यांनी घडवलेली असतात. ह्याच्यातली 4-2 अशी पण असतात ती सरांच्या लक्षात आहेत. सर म्हणून तर ताट बसलेत मगापासून बघतेत तिकडं, कारण सरांना माहिती आहे, कारण हे सवयी असतात. लहानपणी तुम्हाला माहीत नसतंय की आपल्याला अनेक वेळा शिक्षकांचा राग येतो, अभ्यास केला का, होमवर्क केला का, सरांनी मारलं. आमचे सर जरा तरुण आहेत, एखादं मारलं तर अनेक जणांना काय सर मला मारलं आणि तेही माझ्या मैत्रिणीच्या पुढं. मला असं वाटतंय की ही जगण्यातली दिशा नसते. अनेक वेळा तुम्हाला असं वाटलं पाहिजे की आयुष्यात आपल्याला मोठं व्हायचं आहे, त्यामुळं तुम्ही एक्स्ट्रा ऑर्डिनरी काम केलं पाहिजे. सर येण्या अगोदर तास 2 तास शाळेत यायला काय अडचण आहे, सर गेल्यानंतर तास 2 तास शाळेत बसायला काय अडचण आहे. पण आपण सर काही काही तर जनता अशी असते, सर वर्ग सुटायच्या आत तर ही गेटवर असते. सर म्हणते अरे नालायका मी अजून हिथंच आहे, तोवर तर तू गेटवर गेला का. अशी अनेक मंडळी असते जगामध्ये. ती ती मुलं 12वीपर्यंत ग्रॅज्युएट होईपर्यंत आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं आयुष्यात आम्ही काय होणार, पण त्या त्यावेळेस जी वातावरण परिस्थिती कशी असते. आणि आता तर लय अवघड कार्यक्रम झाला आहे. कसबे सरचा मुलगा जरी कसबे सरला संस्थेत लावायचा असेल तर लावता येत नाही. जिथं कसबे सरचा लावता येत नाही तिथं माळी सरचं, जाधव सरचं, माझं कुठं मांडायचं? शासनानं सांगितलंय आता पवित्र पोर्टल नावाचं एक पोर्टल आलंय आणि त्याच्यामुळं गुणवत्तापूर्ण माणसाला इथून पुढं वाव आहे. शाहू महाराजांनी कांबळे नावाचे एका वंचित समाजातल्या शेवटच्या घटकातल्या माणसाला सुद्धा चहाचं दुकान टाकून दिलं आणि त्यांनी सांगितलं की तू उद्योजकता कर, तू व्यवसाय कर आणि तुझ्याकडे मी चहा प्यायला येतो, त्याच्यामुळे ही सगळी मंडळी येते. मला असं वाटतंय, देश सुधारायचा असेल तर चांगल्या अधिकाऱ्याची जशी गरज आहे, तशी चांगल्या प्रशासकाची गरज आहे, तशी चांगल्या नेत्याची सुद्धा गरज आहे. त्यामुळं आजपासून मला कुणाच्या फुकटचं नको आहे. आजपासून मी कॉपी करून पास होणार नाही. आजपासून मी कुणाचंही हरामचं घेणार नाही. ही भावना जेव्हा तुमच्या मनामध्ये जागं होईल, तेव्हा या देशासाठी एक राष्ट्रनिर्मिती करणारा युवक तुमच्यामध्ये जागा होईल असं मला वाटतंय. त्यामुळं तुमच्यासारख्या सगळ्या शहाण्या माणसांना जास्त न सांगता मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. मी पुन्हा नक्की एकदा येणार आहे. आज खूप धावत धावत तुमच्याकडे आलो आहे. अर्धा तास झालं मी तुमच्याबरोबर आत्ता बोलतोय. या सगळ्या कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग उपलब्ध आहे तुम्हाला. ते रेकॉर्डिंग उद्या परवा पण तुम्हाला सगळं ऐकता येईल, बघता येईल. उद्देश एवढाच आहे की तुम्ही चांगला अभ्यास करा आणि आयुष्यात आईवडिलांचं नाव, गावाचं नाव, शाळेचं नाव आणि आपल्या मित्रमैत्रिणीचं नाव खूप मोठं करावं, एवढ्या भावना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.